dhananjaymunde अध्यक्ष असलेल्या नाथ प्रतिष्ठानच्या वतीने विविध सेवा उपक्रम राबवले जातात. नवरात्रामध्येही dongartukai येथे भाविकांना खिचडी वाटपाचा उपक्रम गेल्या पंधरा वर्षापासून अविरतपणाने सुरू आहे. dhananjaymunde व वाल्मिकांना कराड यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम गेल्या पंधरा वर्षापासून सुरू असून पहाटे साडेपाच ते दुपारी साडेतीन पर्यंत अखंड प्रसाद वाटप सुरू असते. द्वितीया ते सप्तमीपर्यंत तांदूळ खिचडी, अष्टमीला साबुदाणा खिचडी, दसऱ्याच्या दिवशी मोतीचूर लाडू आदी वाटपाने प्रसाद वाटपाची सांगता होते. अंदाजे पंचवीस ते तीस क्विंटल तांदूळ या ठिकाणी लागतो, तर सात क्विंटल साबुदाणा लागतो आणि पाचशे किलो मोतीचूर लाडू प्रतिवर्षी वाटप होत असतात, अशी माहिती नाथ प्रतिष्ठानचे सचिव नितीन कुलकर्णी यांनी दिली आहे. हा उपक्रम अखंडितपणे पंधरा वर्षापासून सुरू असून यासाठी नाथ प्रतिष्ठानचे सचिव नितीन कुलकर्णी, रमेश बुद्रे, महावीर महालिंगे, जितेंद्र नवाडे, शशी बिराजदार, ओम वाघमारे, पप्पू शेटे, रंगनाथ सावजी, अक्षय गायकवाड, पंकज कोथाळकर, भूषण आंबेकर, नितीन देशपांडे, वैजनाथ सोनटक्के, शिवा सोरडगे, दत्ता घुले, हनुमान गित्ते, प्रशांत पोहनेरकर, राजा लटपटे आदींसह कार्यकर्ते अविरतपणाने परिश्रम घेत असतात. आज राज्याचे कृषीमंत्री नामदार dhananjaymunde यांनीही आंबा आरोग्य भवानी डोंगर तुकाईचे दर्शन घेतले. त्याचप्रमाणे नाथ प्रतिष्ठानच्या वतीने वाटप करण्यात येत असलेल्या खिचडीच्या स्टॉललाही भेट देत स्वतः dhananjaymunde यांनी खिचडी बनविण्याचे कामही केले, त्याचबरोबर भाविकांना khichadivatapही केले. नाथ प्रतिष्ठानचा हा गेल्या पंधरा वर्षापासूनचा अविरत उपक्रम भाविकांसाठी लाभदायी आणि परळीकरांसाठी एक मोठी परंपराच बनली आहे.